नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा सीझन अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. सध्या बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांना त्यांच्या घरातील सदस्य भेटायला येत आहेत, पण आज मात्र त्यांना सरप्राईज मिळणार आहे, कारण बिग बॉसच्या आधीच्या पर्वातील सदस्य अभिजित बिचुकले आणि Rakhi Sawant हे घरात एंट्री करणार आहेत. राखीच्या येण्याने घरातील सदस्यांचं चांगलंच मनोरंजन होणार आहे, त्यासोबत प्रेक्षकांचं देखील खूप मनोरंजन होणार आहे. तसं तिला पाहताच निक्की तांबोळीची काय अवस्था होते ते पाहायला आता प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे. बिग बॉसच्या घरात निक्कीचा ठणाणा पाहता सर्वांनीच Rakhi सावंतला बिग बॉसच्या घरात पाठवा असे प्रेक्षक म्हणत होते, कारण राखीला ड्रामा क्वीन असे म्हटलं जातं. यामध्ये घरातील सर्व सदस्यांना पहिला स्तब्ध होताना सांगितलेलं आहे, म्हणजे प्रोमोमध्ये. तेवढ्यात ती दार उघडते आणि एंट्री होते ती म्हणजे Rakhi Sawant यांची. गुलाबी ड्रेसमध्ये राखी डान्स करत येते. हॅलो बिग बॉस, तुमची पहिली बायको असं ती म्हणते आणि एंट्री करते. राखीला पाहताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं, पण निक्कीच्या मात्र येत नाही. निक्की म्हणते हाय रब्बा. राखी निक्कीला पाहताच म्हणते निक्की सस्ती आहे, Rakhi Sawant आहे, आता घरात चालणार रे माझाच ठणठणा, निक्की तांबोळी सोडून येणार तुला आंबोली, असे म्हणत प्रोमो तर खूप प्रसिद्ध बनत चाललेला आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घरात एंट्री झाल्यानंतर Rakhi Sawant नेमकं काय करते ते आता पाहायला खूप मजा येणार आहे. मित्रांनो, निक्की तांबोळी आणि Rakhi Sawant हे दोघंही बिग बॉस हिंदीच्या म्हणजे चौदाव्या पर्वात सहभागी होते. तीन वर्षापूर्वी हा सीझन झाला होता आणि घरात दोघांची चांगली जबरदस्त भांडणही झाली होती आणि आता इतक्या वर्षांनी पुन्हा निक्की आणि राखी समोरासमोर आले आहेत. राखीशिवाय सीझन पूर्ण होऊ शकत नाही. चला, त्यामुळे मित्रांनो बिग बॉस मराठीचा शेवट तरी आता चांगला गोड होणार आहे आणि खूप मजा येणार आहे अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहे. राखी घरात आल्याने आता फुल मनोरंजन होत असल्याचं पाहायला मिळणार आहे. तिच्या येण्याने घराची राणी निक्कीची काय अवस्था होते आता ही पाहायला प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे. मित्रांनो, तर आजचा शो पाहायला विसरू नका आणि एंटरटेनमेंटचा जो काही सिलसिला चालू आहे तो मिस करू नका. धन्यवाद.